Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष. आज घरकुल येथे खडी मशीन या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाची शाखा जी आहे, जनसामान्यांसाठी, कामगार असतील, मिल कामगार असतील यांच्यासाठी आणि आपली प्रहारची टीम जी या शाखा ओपन केलेली आहे, त्यावर नावं लिहायला पाहिजे होती ना, नावं पण नाही लिहिले. हा, नावं टाकायला पाहिजे का?
रेहान शेख आणि
रिहान उस्ताद आणि अरबाज कामतीगर कामले, तर यांच्या वतीने या शाखेचं उद्घाटन झालेलं आहे आणि मी यांना सगळ्यांना आज शाखा उद्घाटनाच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा देतो तुमच्या पुढील वाटचालीस. आपण जे काम करत आहोत प्रहारचं, प्रहार जनशक्ती पक्षाचं काम हे आहे की जनसामान्यांना आधार देणे. खरंच कुणाला दवाखान्याची गरज आहे, कोणाला हॉस्पिटलची गरज आहे, एखादा पेशंट ऍडमिट करत नसतील, सिव्हिलमध्ये असेल किंवा प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये असेल, एखाद्या कामगाराला कुठे पगार देत नसेल, एखाद्या कामगाराच्या अडीअडचणी असतील, शेतकऱ्यांच्या अडी अडचणी असतील, जनसामान्यांच्या, सामान्य लोकांच्या, महिला भगिनींच्या अडीअडचणी असेल, अशा अडीअडचणीला मात करणं म्हणजे प्रहार जनशक्ती पक्ष आदरणीय बच्चूभाऊंचं आणि आपलं सर्वांचं काम आहे. आज आदरणीय बच्चूभाऊंच्या मार्गदर्शनाखाली आपण सोलापूर शहरात अनेक शाखेचं जे काय आहे नियोजन केलं, अनेक शाखांचं उद्घाटन केलं, पण प्रहार जनशक्ती पक्षाच्या नावाला कुठेही आपण असं म्हणजे काळीमा फासू दिला नाही, जेणेकरून जनसामान्यांचं काम करणं हेच आपलं कर्तव्य आहे. या शाखेच्या माध्यमातून इथं असेल, मी इथं भरपूर विडी कामगार राहतात, विडी कामगारांच्या काय अडीअडचणी असतील किंवा कामगारांच्या काय अडीअडचणी असतील तर या शाखेचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, यांना विनंती करतो की जेणेकरून तुम्ही ही एक शाखा आहे, अशा अनेक शाखा सोलापूर शहरात तुमच्या मार्गदर्शनाखाली किंवा तुमच्या उपस्थितीत तुमच्या मित्र कंपनींना आपण प्रहार जनशक्ती पक्षात प्रवेश घेऊन उघडाव्या लावा लावाव्यात ही या माध्यमातून विनंती करतो आणि तुमच्या पुढील वाटचालीस मी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सोलापूर शहर ग्रामीणमध्ये अ, कुंभारी नवीन घरकुल येथे प्रहार जनशक्ती पक्षाची दुसरी शाखा हे उद्घाटन झालेले आहे. तरी आज असल्या पाव असल्या पावसात सगळेजणांनी हजर राहिले आणि सगळेजणांनी आपली इथं हाजरी लावली, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि हा शाखा उद्घाटनचा कार्यक्रम इथं संपन्न झाला असे मी जाहीर करतो.
हजेरी वा वा वा. एक नंबर.
आज नवीन विडी घरकुल इथे खडी मशीन इथे शाखा ओपनिंग करण्यात आला आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रहार जनशक्ती पक्ष जे आहे संघटना एक एक सेवा केंद्र आहे. गोरगरिबांसाठी सेवा देणे, गोरगरिबांचे जे हॉस्पिटलचं काम असेल काय असेल, मी अरबाजभाईला आज मी माझ्या वतीने शुभेच्छा देतो. आमचे रेहानभाई गेले आमच्या पाच वर्षापासून आमचे रेहानभाई आमच्या सोबत आहेत. आकिब नाईकवाडी सर्व टीमला मी शुभेच्छा देतो. जर लोकांची अडीअडचण काही असेल तर आम्हाला संपर्क साधा, शंभर टक्के त्यांचं आम्ही काम मार्ग झाल्याशिवाय राहणार नाही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.